नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील चोभ निमगाव येथील शेतीच्या बांधाच्या कारणावरून वाद झाला. या वादाची तक्रार पोलिसांत का दिली म्हणून आष्टी तालुक्यातील मायलेकारास सहा जणांनी बेदम मारहाण करून तक्रारदाराच्या गाडीची तोडफोड देखील केली. या प्रकरणी पोलिसांत दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील सहाही आरोपी अद्यापही अटकेत नाहीत. धामणगाव येथील सुमित बाळासाहेब ढोबळे वय चोवीस वर्षे यांची चोभ निमगाव येथे शेती असून त्यांच्या शेजारी महादेव अश्राजी नरवडे यांची शेती आहे. यांच्यात आणि ढोबळे यांच्यात बांधावरून वाद असून यातूनच दिनांक तीन जून रोजी वाद झाला. या वादाची तक्रार शारदा बाळासाहेब ढोबळे यांनी आष्टी पोलीस ठाण्यात दाखल केली होती. दरम्यान याच दिवशी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास सुमित ढोबळे हे त्यांच्या कारने आई, भाऊ असे तिघे जण धामणगावकडे जात असताना कासारी गावाच्या नदीच्या पुलावर एका सिल्व्हर रंगाच्या स्कॉर्पिओ गाडी समोर येऊन गाडी आडवी लावली. यातील आरोपी योगेश रामेश्वर मुटकुळे, प्रवीण आबासाहेब श्रीखंडे, अमोल बबन दरेकर, सूरज पवार, अक्षय पवार आणि बंडू पवार यांनी गाडीतून उतरून बेदम मारहाण केली. यात आई शारदा, भाऊ अमित यांना जबर मारहाण केली. यात सुमित, त्याची आई शारदा आणि भाऊ अमित हे गंभीर जखमी झाले असून अहिल्यानगर येथे खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी सुमित ढोबळे यांच्या तक्रारीवरून या सहा आरोपीच्या विरुद्ध आष्टी पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपी अद्यापही अटकेत नाही.
आणि आमच्या पाठीमागं पण माणसं पाठवले होते, रुमालाने तोंड बांधलेले. पुढं पण गाडी एक मोठी भरलेली होती स्कॉर्पिओ, त्याच्यात दहा पंधरा जण माणसं होते. आणि आमच्या पोरांना हाणताना सुद्धा म्हणत होते, याला गाडीत टाका, गाडीत टाका म्हणून. त्यांना किडनॅपिंगचा डाव होता आणि ते आम्हाला जीवे मारण्याची धमकी देत होते. पण म्हणजे ते नाव घेत होते आम्हाला हाणताना. त्यांनीच पाठवलेले लोक होते ते, कोण गुंड होते माहीत नाही.
गाडीच्या काचा फोडल्या. खाली आहे, गाडीच्या खाली आहे, गाडीच्या खाली आहे म्हणत होते. त्यांनी गाडीच्या काचा तोडून आम्हाला मला खाली घेतलं स्वतःला. सहा ते सात ते आठ जणांनी मला चार अ, फावड्याचे रॉड, अ, लाकडी रॉड आहेत का, चार ते पाच फावड्याचे रॉड माझ्या अंगावरती मोडली. स्वतः काहीच नाही, मी तर एक काय एक एक तर मी स्वतः जीव गेला म्हणून सोडून दिलं होतं. आम आम्हाला तिथं काय जीव मारण्यासाठी झाली होती. आणि जे ते जाताना पण हे बोलले की ना, जर तुम्हाला त्यासोबत नाही लागत असेल ना तर सगळ्याला जीवच मारून टाकतो, अशी जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी.
पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.